पंचमी आहे. सुमारे 700 वर्षापूर्वी ही परंपरा सुरू झाली. गोरक्षनाथ महाराज शिराळ नगरीमध्ये वास्तव्यास होते आणि ते रोज भिक्षा मागण्यासाठी आमच्या महाजन कुटुंबियांकडे यायचे आणि त्या दिवशी त्यांना भिक्षा मिळण्यास उशीर झाल्यामुळे त्यांनी विचारले की आज भिक्षा उशिरा का देण्यात आली? तर त्यांना या घराण्यातील स्त्रियांनी सांगितलं की आम्ही चिखलाचे नाग बनवत होतो, त्यामुळे भिक्षा वाढण्यास थोडासा विलंब झाला, तरी आम्हाला क्षमा करावी. तर गोरक्षनाथ महाराज म्हणाले की आपल्याला काळजी करण्याचं कारण नाही आणि त्यांना नागांचं महत्त्व माहीत होतं. नाग हा शेतकऱ्याचा मित्र आहे आणि त्याचं संवर्धन झालं पाहिजे, म्हणून त्यांनी या ठिकाणी जिवंत नागांची पूजा आणि नागपंचमी हा सण सुरू केला. त्यापासून हा सण 23 वर्षापूर्वीपर्यंत अव्याहतपणे सुरू होता. तथापि काही कायदेशीर अडचणींमुळे या ठिकाणी या उत्सवावर थोडेसे निर्बंध आलेले होते. तर त्यावेळेस सुद्धा शिराळकरांनी सर्व निर्बंधांचं पालन करून शिराळ्यामध्ये प्रतिकात्मक नागाचं पूजन करून, प्रतिमेचं पूजन करून नागपंचमीचा सण हा सुरू ठेवलेला होता. कालच काही सुप्रीम कोर्टाच्या निर्देशामुळे आणि सर्व लोकांच्या प्रयत्नांमुळे नागाच्या बद्दल माहिती व्हावी आणि नाग वाचावेत, त्यांचा प्रसार व्हावा म्हणून काही 21 मंडळांना नागाच्या फक्त प्रदर्शनासाठी माहिती देण्यासाठी परवानगी मिळाली. त्यामुळे यावेळेस आम्हाला जिवंत नागाचं दर्शन घेता आलं. आणि यापुढे आम्हाला असं वाटतं की जी पूर्वापार आमची परंपरा होती, आमच्यामुळे नागांना कोणतीही हानी इजा पोहोचत नाही, तरी ती परवानगी आम्हाला भविष्यात मिळेल अशी अपेक्षा मी इथे व्यक्त करतो.
नमस्कार, मी अस्मिता महाजन. काल रात्री शासनाने दिलेल्या निर्णयानुसार शिराळावासियांना गेल्या 23 वर्षापासून जी जिवंत नागाची पूजा करण्याची परवानगी नव्हती, ती किमान यावर्षी आम्हाला जिवंत नागा प्रदर्शनाची परवानगी काल रात्री मिळालेली आहे. त्यामुळे समस्त शिराळकरवासीय खूप आनंदी आहेत. आमच्याकडे गेल्या 700 वर्षांपासून पालखीची पूजा प्रथा आहे महाजन कुटुंबियांमध्ये. गोरक्षनाथांनी आम्हाला दृष्टांत दिला होता जिवंत नागाची पूजा करण्याचा. त्यानंतर साधारण 2002 साली झालेल्या शासन निर्णयानुसार या प्रथेमध्ये खंड पडला होता. परंतु काल रात्री जो शासन निर्णय मिळाला त्यानुसार आम्ही ह्यावर्षी 21 मंडळांना जिवंत नागाची देखावा करण्याची परवानगी मिळालेली आहे. तर त्यामुळे सर्व महिला मंडळ प्रचंड खुश आहे, कारण भावाला नागाला इथं भाऊ मानलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपास धरला जातो आणि जिवंत नागाची पूजा करून दुसऱ्या दिवशी तो उपास सोडला जातो. परंतु ही प्रथा आमची खंडित झाली होती, पण यावर्षी किमान आम्हाला दर्शन मिळालं, त्यामुळं सर्वांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. आणि येणाऱ्या पुढील नजदीकच्या काळामध्ये सरकार किंवा शासनातर्फे आम्हाला लवकरात लवकर जिवंत नागाच्या पूजेचीही परवानगी मिळेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.